वंचित बहुजन आघाडी सांगोला तालुका यांच्या वतीने युथ आयकॉन सुजातदादा आंबेडकर यांच्या उपस्थितीत युवा महासंवाद सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्ह्यातून भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व वंचित बहुजन आघाडीचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
गेले आठ दिवस संपूर्ण महाराष्ट्रभर जो पाऊस पडला, त्या पावसाच्या जे पावसामुळे जे वातावरण तयार झालं त्यामुळे अठ्ठावीस तारखेची सभा यशस्वी होईल का नाही किंवा काय अडचणी हे आम्हाला शेवटपर्यंत आज पाच वाजेपर्यंत सुद्धा असं वाटत नव्हतं की सभा होईल, परंतु सुजात दादा येणार आणि पाऊस थांबणार असं शंभर टक्के.
आपल्याला कळेल की असा एकही क्षेत्र नाही, अशी एकही फील्ड नाही, असा एकही सेक्टर नाही जिकडे आपण मागे राहिलो. तुम्ही कुठलीही फील्ड घ्या, अर्थशास्त्र घ्या, समाजकारण घ्या, क्रीडा घ्या, बँकिंग घ्या, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी घ्या, I T घ्या, असा कुठलाही क्षेत्र नाहीये ज्याच्यामध्ये आपण त्या लोकांची बरोबरी करू नाही शकलो. पण असा फक्त एकच क्षेत्र आहे जिकडे आपण यांच्यापेक्षा थोडंसं मागास राहिलो आणि ते म्हणजे राजकारण. आणि आता वेळ आलेली आहे मित्रांनो की ह्याची पण कमी भरून काढायची. आणि आता वेळ आली इकडच्या वंचित बहुजन तरुणांना, वंचित बहुजन तरुणांनी राजकीय भूमिका घेऊन राजकीय चळवळीशी जोडून स्वतःची भूमिका आणि स्वतःचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये, या जिल्ह्यामध्ये आणि सांगोला तालुक्यामध्ये उभं करावं. मित्रांनो, परत एकदा सांगतो की असा कोणताही क्षेत्र नाहीये जिकडे आपण मागे राहिलो. आपला कोणताही क्षेत्र बघा, बँकिंगमध्ये आपली पोरं जातात, मोठमोठ्या कंपनीमध्ये उच्च पदावरती आपली लोक पोरं राहतात, अधिकारी म्हणून एमपीएससी करून पास झालेली, युपीएससी करून पास झालेली आपल्या मोठ्या पदावरती आपली पोरं राहतात. पण आज एकही मुख्यमंत्री, मंत्री आपल्या विचारांचा उभा करू नाही शकत. ही खतखत आपल्या सर्वांना व्हायला पाहिजे. आणि हेच समजत असताना आपण सर्वांना तुमच्या समोर मी अजून एक मुद्दा मांडू इच्छितो की जी आपण तरक्की केली, आपण जे पुढे आलोय ते एका गोष्टीमुळे आलं, ते म्हणजे बाबासाहेबांनी दिलेलं संविधानामुळे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानामध्ये जे न्याय, हक्क आणि अधिकार मिळवून दिले, त्या न्याय, हक्क आणि अधिकाराच्या जोरावरती आज आपण तरक्की करून पुढे आलेलो आहोत. आणि म्हणून आपल्या सर्वांचं हे कर्तव्य, आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही हालतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे कोणत्याही किंमतमध्ये टिकून ठेवायचं. कारण आपल्या तरक्कीचा रस्ता, आपल्या प्रगतीचा रस्ता, आपल्या पुढील वाटचालीचा रस्ता हा आपल्याला संविधानामध्ये सेफगार्ड केलेला आहे, सुरक्षित करून ठेवलेला आहे. आणि एवढंच नाही तर आपण ज्या परिस्थितीतनं आज जिथपर्यंत पोहोचलोय, ज्या परिस्थितीतनं आपण पुढे आलोय, ती परिस्थिती जरी आपल्याला टिकवून ठेवायची असेल तर ती परिस्थिती द्यायला टिकवून ठेवायला सुद्धा आपल्याला एक महत्वाचा लढा द्यायला लागणार आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.
तात्या ट्रम्पनी एकदा बंद केला की अमेरिका बरोबर तिकडे बसलेल्या भारतीयांना ढुंगणावरती लाथ मारून परत भारतात हाकलून देणार. आणि मग ही लोक परतच भारतात आली तर ह्यांना नोकऱ्या, ह्यांना शिक्षण, ह्यांना रोजगार कुठनं मिळवून देतील नरेंद्र मोदी? कुठनं मिळवून देतील? आपलं आरक्षण बंद करून. आता तुम्ही बघत असाल तर पन्नास टक्क्यापर्यंत आपल्याला आरक्षण मिळतं. S C, S T, O B C, S B C, V J N टीच्या नावाखाली आपल्याला आरक्षण मिळतं. जर अमेरिकेतनं दोन तीन लाख लोक दरवर्षी परत यायला लागली तर नरेंद्र मोदी सरळ सरळ आपलं आरक्षण बंद करतील आणि आपल्या नावाचं आरक्षण ह्या इकडच्या एन आर आयना देऊन टाकतील. आणि हे परवडणार आहे आपल्याला. आणि दुसऱ्या बाजूला एक गेम समजून घ्या मित्रांनो, हे आरक्षण.